नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती निर्धन बनतो? प्रिय दर्शकांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक माहिती घेऊन हजर झाले आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो आणि कोणत्या अंगाला पत्नी तिच्या पतीला स्पर्श करून देत नाही. ती घाबरत असते की चुकूनही जर माझ्या नवऱ्याने माझ्या या अंगाला स्पर्श केला तर माझा नवरा निर्धन बनेल आणि म्हणूनच ती स्त्री नेहमी त्या अंगाला नवऱ्याचा स्पर्श होण्यापासून घाबरत असते. प्रिय दर्शकांनो, आपण एका कथेमार्फत हे समजून घेऊया की पत्नीच्या कोणत्या अंगाला नवऱ्याने स्पर्श करू नये. तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आपण कथेमध्ये पुढे जाऊया. प्रिय दर्शकांनो, एका देशात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. तो खूपच चांगला राजा होता. त्याच्या पत्नीचं नाव करुणा होतं. करुणाचा जन्म राजवंशात झाला होता. महलामध्ये कोणत्याही सुखसुविधांचा कोणताही अभाव नव्हता. सर्व सुविधा उपलब्ध होत्या. सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासी हजर होत्या. त्यांच्या चारी बाजूला सुख समृद्धी होती. दुःख म्हणजे काय असतं हे त्यांना माहीतच नव्हतं. प्रिय दर्शकांनो, जो माणूस सुखी समृद्धी परिवारात जन्माला आला आहे, पूर्ण आयुष्य ज्याने सुख समृद्धी उपभोगली आहे, अशा व्यक्तीला दुःख काय असतं हे कसं माहीत असणार? दुःखाचा त्रास काय असतो हे त्या व्यक्तीला कसं कळणार? आणि म्हणूनच त्या राणीला दुःख म्हणजे नेमकं काय असतं हे माहीतच नव्हतं. दुःख तर त्याला माहीतच असतं ज्याने दुःख उपभोगलं आहे, दुःखाचा त्रास सहन केला आहे, त्याचा जन्म दुःखी परिवारात झाला आहे, अशाच माणसाला दुःख, दुःखाचा त्रास म्हणजे काय असतं हे चांगल्या प्रकारे माहीत असतं. दुःख उपभोगलेले आहे, दुःखाचा त्रास सहन केला आहे, त्याचा जन्म दुःखी परिवारात झाला आहे, अशाच माणसाला दुःख, दुःखाचा त्रास म्हणजे काय असतं हे चांगल्याच प्रकारे माहीत असतं. प्रिय दर्शकांनो, करुणा खूपच सुंदर होती. राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा. करुणाच्या तोंडातून कोणताही शब्द निघायच्या आधीच, कोणत्याही इच्छा निघायच्या आधीच ती पूर्ण व्हायची. इतकं प्रेम राजा त्याच्या राणीवर, करुणावर करायचा. मित्रांनो, एका वेळची गोष्ट आहे. डिसेंबर महिना चालू होता. कडकडीची थंडी चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची इच्छा होते. त्यामुळे राणी जाऊन राजाला म्हणाली, हे स्वामी, मला नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा प्रकट झाली आहे, त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करण्यासाठी जायचं आहे. तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात यावेत आणि राजाचा आदेश मिळताच त्या नदीकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले. नदीजवळील सर्व मार्ग सुनसान झाले. जे नदी किनारी राहत होते ते सुद्धा त्यांचे घर सोडून तिथून निघून गेले. आता त्या नदी किनारी फक्त पक्ष्यांचा आवाजच गुंजत होता. एक दिवशी राणी तिच्या सखींसोबत नदीवर स्नान करण्यासाठी जाते. त्या नदीवर राणीच्या आणि तिच्या सखींच्या हसण्याचा आवाज गुंजू लागला.
ती वेळ सकाळची असल्यामुळे सूर्य जेमतेम उगवला होता. राणीने तिच्या सखींसोबत नदीमध्ये स्नान केलं. खूप आनंदाने तिने स्नान करण्याचा आनंद उपभोगला. प्रिय दर्शकांनो, नदीचं पाणी खूप जास्त थंड होतं. थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी कुडकुडू लागली आणि ती थरथरू लागली. थरथरत्याच ओठांनी ती म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणारच आहे. शीघ्र अग्नी प्रज्वलित करा आणि माझे प्राण वाचवा. जर तुम्ही अग्नी प्रज्वलित करण्यास थोडाही विलंब केला तर माझे प्राण वाचणार नाहीत, कारण आता मला खूप जास्त प्रमाणात थंडी लागत आहे. मित्रांनो, राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखी शेजारच्या जंगलामध्ये लाकडं गोळा करण्यासाठी जाऊ लागल्यात. तेव्हा राणी म्हणाली, तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात? शेजारीच पहा, काही झोपड्या आहेत, त्यातील एक झोपडीला आग लावा. एकदा मला या थंडीपासून सुटका मिळू दे, नाहीतर माझे आता प्राण निघून जातील. राणीचं हे बोलणं ऐकून एक सखी राणीला म्हणाली, हे राणी साहेबा, तुम्ही असं करू नका. ही झोपडी माहीत नाही कुठल्या गरिबाची आहे, माहीत नाही या झोपडीमध्ये कोणता परिवार राहत असेल, माहीत नाही ती किती गरीब असेल. तर तुम्ही त्यांची झोपडी जाळली तर जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांना त्यांचं जळालेलं घर पाहून खूपच दुःख होईल. ते त्यांच्या या दुःखाबद्दल कोणाला सांगूसुद्धा शकत नाही, कारण तुम्ही एक राणी आहात आणि तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ राणीची जो तक्रार करू शकणार नाही, कारण त्यांची हिंमतसुद्धा होणार नाही. तो विचार करेल की माझ्यासारख्या गरिबाचं म्हणणं कोण ऐकेल. ती झोपडी तुम्ही जाळू नका, कारण ती झोपडी जळाल्याने त्यामध्ये राहणारे परिवार, कुटुंब उद्ध्वस्त होईल. इतक्या जास्त थंडीमध्ये तो परिवार कुठे जाईल? प्रिय दर्शकांनो, दासीचं बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली. ती ओरडून म्हणाली, तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी लागत आहे त्याची तुला अजिबातच काळजी नाहीये. तू जर माझ्या आज्ञेचं पालन केलं नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरे जाण्याची तयारी ठेव. तू जर माझ्या आज्ञेचं पालन केलं नाही तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहीत नसेल. राणीचा हट्ट पाहून सखींनी एका झोपडीला आग लावली. झोपडी जळू लागली. अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या. नदीच्या किनारी झाडांवर बसलेले पक्षी कल्लोह करत आकाशामध्ये उडू लागले. एका झोपडीला आग लागल्यानंतर आगीने तिचे रौद्र रूप धारण केले आणि त्यानंतर एक झोपडी मागे एक अशा प्रकारे सर्व झोपड्या हळूहळू अग्नीमध्ये समावू लागल्या आणि काही वेळातच नदीकिनारी असणाऱ्या सर्व झोपड्या अग्नीमध्ये जळून त्यांची राख झाली. इकडे थंडीमुळे कडकडत असणाऱ्या राणीला आगीमुळे मिळणाऱ्या उबीमुळे खूप बरं वाटू लागलं आणि त्यानंतर राणी तिच्या सखींसोबत हसत हसत राजमहालात पोहोचली. प्रिय दर्शकांनो, पुढचा दिवस जेव्हा उजडतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसं त्यांच्या झोपडीजवळ पोहोचतात. परंतु जेव्हा ते सर्वजण त्यांच्या झोपडी जळालेले आहेत हे पाहतात तेव्हा ते त्यांच्या उजडलेलं घर पाहतात तेव्हा त्यांना खूपच जास्त दुःख होतं. ते सर्व लोक विचार करू लागतात, उद्याचा आपण सर्वजण राजाजवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणी साहेबांनी आमची सर्वच घरं जाळली आहेत.
दर्शक मित्रांनो, पुढच्या दिवशी चंद्रसेन त्याच्या दरबारात बसला होता आणि तितक्यातच त्याच्या झोपड्या राणीने जाळल्या होत्या ते लोक राजदरबारात पोचले आणि रडत रडत त्यांनी राजाला त्यांची दुःखी कथा सांगितली आणि म्हणू लागले की हे महाराज, तुम्ही राणीसाहेबांना स्नान करण्यासाठी नदीवर गेली होती आणि तिथे आमच्या सर्वांच्या झोपड्या होत्या. आमच्या राहण्याचे एकमेव साधन त्या झोपड्या होत्या, परंतु तुमच्या राणीसाहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्या जाळल्या आहेत. आमची सर्वांची घरं राणीसाहेबांनी बर्बाद केली आहेत. आता आम्ही सर्व लोकांनी काय करायचं? आम्ही कुठे जायचं? या कडाक्याच्या थंडीपासून आम्ही आमचे संरक्षण कसे करायचे? आम्ही सर्व लोक तर खूपच गरीब आहोत. प्रजेचं बोलणं ऐकून राजाची मान शरमेने खाली झुकली. राजाच्या चेहऱ्यावर क्रोध झुळकू लागला. राजा सभेतून उठला आणि लगेचच राजमहालात गेला आणि रोषपूर्ण स्वरात राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू निर्दोष गाय गरिबांचे घर का जाळले आहेस? तू याचसाठी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का की गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना निवाराहीन करायचं? तू त्यांचे सर्वांचे कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस, त्यांना बेघर केले आहेस. तू याचसाठी नदीवर स्नान करण्याचा हट्ट केला होतास का? माझ्याकडून तर चूक झालीच की तुला नदीवर स्नान करण्यास जाण्याची मी अनुमती दिली. मला माहीत नव्हतं की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस. इतकंच नीच काम तू करू शकतेस. तू गरिबांचं घर जाळताना एकदा सुद्धा विचार केला नाहीस का की जर कोणी तुझं घर जाळले तर तुला कसं वाटेल? अशा प्रकारे दर्शकांनो, राजा राजमहालात जाऊन खूप क्रोधाने वेगवेगळे शब्द राणीला बोलत होता. राजाचं बोलणं ऐकून राणी म्हणाली, त्या लोकांच्या त्या पडक्या झोपड्यांना तुम्ही जर घर म्हणत आहात, ते लोक जर त्या झोपड्यांमध्ये राहिले नाहीत तर यामुळे असं कोणतं मोठं नुकसान होणार आहे? आणि जर झालंच नुकसान तर किती मोठं होणार आहे? हे राजासाहेब, अशा शेकडो झोपड्या पुन्हा बनू शकतात. यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही. तुम्हाला माहीत नाही की असे अनेक राजा त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निछावर करतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यांसाठी मला वाईट साईट शब्द बोलत आहात. प्रिय दर्शकांनो, राणीचं असं बोलणं ऐकून राजाचा क्रोध आणखीनच वाढला. राजाने दासींना आज्ञा दिली की हे दासींनो, या राणीचे सर्व राजवस्त्र काढून घ्यावेत. त्याचबरोबर राणीने जे काही राजभूषण परिधान केले असतील ते सर्व काढावेत आणि या राणीला एका भिकारणीचे कपडे परिधान करावेत. राजाने अशी आज्ञा केली तसंच सर्व दासींनी केलं. राणीचे सर्व राजवस्त्र आणि आभूषण काढून राणीला एका भिकारणीचे वस्त्र परिधान करण्यात आले. प्रिय दर्शकांनो, राणीला राजमहालातून बाहेर नेऊन राजा म्हणाला, जा, एका भिकारणीसारखे लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग. तू तुझ्या एका क्षणाच्या सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेत.
त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायच्या आहेत. मी तुला एका वर्षाचा अवधी देत आहे. एक वर्षानंतर तू राजसभेमध्ये ये आणि सांग की एका गरिबाच्या झोपडीची किंमत काय असते. दर्शक मित्रांनो, इतकं म्हणून राजा राणीला राजमहालातून बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो. इकडे राणी तिथूनच निघून जाते आणि एक वर्ष राणी बाहेरच राहते. गरमी, थंडी आणि वर्षा सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गरिबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते. आणि आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत काय असते हे चांगल्याच प्रकारे समजलं होतं. तिला समजलंच होतं की या गरिबांच्या झोपड्या कशा बनतात, किती कष्ट त्यांना घ्यावे लागतात, झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास या गरिबांना सहन करावा लागतो, हे राणीला चांगल्याच समजलं होतं. इकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार होतात आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी राजमहालात परत येते आणि राजाजवळ येऊन ती तिच्या गुडघ्यावर बसून हात जोडून ती राजाला म्हणते की हे स्वामी, मला माफ करा, मला क्षमा करा. मी खूप मोठी चूक केली होती आणि त्याचंच प्रायश्चित्त करण्यासाठी मी पूर्ण एक वर्ष राजमहालाच्या बाहेर राहिले. मी गरमी, थंडी सर्व काही सहन करत होते, परंतु मी एक वर्ष तुमच्याजवळ परत आले नाही. माझ्याकडून जेवढ्या गरिबांच्या झोपड्या जाळल्या होत्या त्या मी सर्व पूर्ण केल्या आहेत आणि आता मला कळाले आहे की गरिबांच्या झोपड्यांचे मूल्य काय असतं. मी आता खूपच थकले आहे. मला आता आणखी शिक्षा देऊ नका. मी आता तुम्हाला वचन देते की आजपासून पुढे मी असं कोणतंही काम करणार नाही की ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला क्रोध येईल, ज्यामुळे तुम्हाला आता कधीच या राज्यसभेत, या राज्यात शरमेने मान खाली घालावी लागणार नाही. असं कोणतंच कार्य मी आजपासून पुढे कधीच करणार नाही. आता मला हे महाराज तुम्ही क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची तुम्ही अनुमती द्या. प्रिय दर्शकांनो, करुणाचे हे बोलणे ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो, हे प्रिय राणी, तू माझी सर्वात आवडती राणी आहेस. मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनात प्रेम आणखीनच वाढले आहे. पूर्वीपेक्षा माझ्या मनातील प्रेम तुझ्यासाठी अधिक प्रमाणात वाढले आहे. राणी, तुम्ही माझ्याजवळ या आणि माझ्या हृदयाला लागा. असं माझं मन करत आहे की माझ्या राणीला मी माझ्या हृदयाला लावावे. दर्शक मित्रांनो, राजासाहेबांचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होते आणि राजाजवळ धावत धावत जात असते. तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेस लागते आणि राणी जमिनीवर पडते. तिच्या पायाला खूप जोरात लागतं आणि रक्त येऊ लागतं. हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो, परंतु राणी अजूनही शुद्धीत असते की बेशुद्ध झालेली नसते. राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जी जखम झालेली आहे त्यातून रक्त येऊ लागले. राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्याच्या राणीला उचलण्यासाठी तिच्याजवळ येऊ लागतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा हात पुढे करतो. आणि जसं राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो, तसे राणी राजाला थांबवते. राणी राजाला म्हणते, स्वामी माफ करा, परंतु तुम्ही माझ्या पायांना हात लावू नका. माझ्या पायांना तर फक्त माझा पुत्रच हात लावू शकतो, कारण जो पती त्याच्या पत्नीच्या पायांना हात लावतो असा पती निर्धन होतो आणि मला माझ्या स्वामींना निर्धन झालेलं पाहायचं नाही. माझ्या स्वामींजवळ धनाचे भंडार भरलेले आहेत आणि हे भरलेले भंडार रिकामे व्हावेत असं मला कदापि वाटत नाही आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका. तुम्ही माझ्या हातांना स्पर्श करा, माझे हात पकडा आणि मला उचला. प्रिय दर्शकांनो, तेव्हा राजा म्हणाला, असं का? आपत्ती काळामध्ये असा कोणताही नियम नसतो. आता तुमच्यावर आपत्ती आली आहे, तुम्हाला जखम झाली आहे, मग तेव्हा मी तुमच्या पायांना स्पर्श केला तर त्याने काहीच फरक पडणार नाही. तेव्हा राणी म्हणते, तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु जेवढे तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहात तेवढा मी सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे. मी आता पूर्णपणे शुद्धीवर आहे. जर मी बेशुद्ध झाले असते तेव्हा तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य होत असती, परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडणं ही पूर्णपणे अयोग्य गोष्ट आहे. जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे पाय पकडले असते तर याचा कोणताच दोष लागला नसता, परंतु आता मी शुद्धीवर आहे, व्यवस्थित बसलेले आहे आणि अशा वेळी जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते. म्हणूनच महाराज, तुम्ही मला क्षमा करा आणि माझं म्हणणं समजून घेण्याचा प्रयत्न करा. राजा म्हणतो, असं का? तेव्हा राणी म्हणते, ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णू त्यांचे पाय सतत दाबत असते, नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेली असते, नेहमी त्यांचे चरण दाबत असते, त्याचप्रमाणे लक्ष्मीरूपी मी तुमची पत्नी आहे आणि विष्णुरूपी तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझं स्थान तुमच्या चरणात आहे. तुमच्या चरणाची सेवा करणं हे माझं धर्म आहे आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला पापी बनवू नका, मला अपराधी बनवू नका. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे राणीच्या बोलण्यानंतर राजाला समजतं आणि त्यानंतर राजा राणीचे दोन्ही हात पकडून तिला उचलतो आणि तिला तिच्या हृदयाला लावतो आणि त्यानंतर राजा त्याच्या राणीला आदरपूर्वक त्याच्या महालात घेऊन जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कथेतून तुम्हाला समजलं असेलच की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये. पतीने कधीही पत्नीच्या पायांना स्पर्श करू नये, कारण जो पती पत्नीच्या पायांना स्पर्श करतो किंवा जी पत्नी पतीला तिच्या पायांना स्पर्श करायला सांगते तर समजून जा की असा पती हळूहळू निर्धन बनून जातो. आणि मित्रांनो, हेच कारण आहे की ज्यामुळे पती तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान.